तेजा विषय खोल.
तेजा येईल आता थंडाई बनवायला.
एकदा पिली की कायमच पिऊ वाटते.
थंडाईचा नादच नाही.
ते नव थंडाई लय जोरात काम.
तेजीची थंडाई लय बेस.
तेजा आला.
तेजा आला बघ.
ते बघ तेजा आला.
नमस्कार दादा, नाव काय तुझं?
तेजस पाटील.
तेजस पाटील. किती वर्षापासून तू अ, या तालीममध्ये आहेस?
सहा महिने झाला आलोय.
सहा महिने झाले आले. आणि आता तू थंडाई बनवतोस.
हा.
थंडाई ही पारंपरिक पद्धतीने तू याला काय बोलतात?
कुंडी.
कुंडी. कुंडीमध्ये बनवतोय.
हा.
आता कशी बनवायची आपण ही?
पहिल्यांदा
मला सांग, हे ही कुंडी ही कुंडी ह्याला काय बोलतात?
दंड्या.
तंड्या.
दंड्या.
दंड्या. अच्छा, दंड्या. आणि थंडाई बनवण्यासाठी आपण काय काय घेतो?
शी धन.
धन.
ही धन, वेलची, खसखस, मगजबी याची पावडर आहे.
हां. हां. हां.
पावडर करून ठेवलेली आहे.
अच्छा. आणि काय टाकायचं?
सगळी पावडर आहे सगळी त्याची.
पावडर टाकायची. हे तुम्ही एकदम करून ठेवता?
हा, ही बारीक करून ठेवलेली एकदम.
अच्छा, हां.
बदाम टाक.
आणि बदाम टाकतोय.
हा.
ते प्रमाण काय असतं त्याचं?
बदाम दोघांच्या शंभर.
शंभर दोघांच्यात एका टाइमला?
दोन जणांच्या. हा.
मग दोघा दोघांचं ग्रुप केलं तुम्ही इथे?
हा, दोघा जणांचे ग्रुप.
मोजून टाकायचे शंभर. हां हां हां, बरोबर.
हा.
मग आपल्याला द दररोज दोन टाइम प्रॅक्टिस केल्यानंतर थंडाई प्यावी लागते.
तुला झवले कुठे रे खालच्या आईचा?
आता आपण हे बारीक करतोय.
हा, बदाम बारीक करून घ्यायचे.
मग दादा, तुला हे थंडाई बनवायला कोणी शिकवलंच की तू पाहून पाहून शिकलास?
नाही, शिकवले व्यवस्थित यांची.
कोणी बसतात नाही?
म्हणजे भैया पाटील.
अच्छा अच्छा, पाटील भैयाने शिकवलं.
हां.
गुरु आहे सगळ्यांचे.
नाही नाही, आमची मोठी पाटील.
आता किती बारीक करून घ्यायचं आपण?
हे पूर्ण बारीक करून घ्यायचे.
दंड्याने आपण जे- जेव्हा थंडाई करतो ते म- खूप टाइम लागत असेल मिक्सरच्या कम्पॅरिझनमध्ये.
हा.
पण हे नैसर्गिक आहे.
हा, नैसर्गिक.
कडुलिंबाच असतो ते.
कडुलिंबाचा असतो, त्याच्यामुळे ते अं, न- जे लाकूड आहे ते कडक असतं, टणक असतं ना.
हा. हा. टणक असताना आपलं रक्त अशुद्ध होत नाही.
थोडं हे पण असतं.
हां.
आई.
आणि अ, तू आता अ, हे करून आलास, अ, तालमीतून आला, घाम आजला होता पूर्ण.
बरेच फायदे आहेत त्याचे. शरीर थंड राहते.
आणि घाम ते जे माती लावतात अ, तालमीमध्ये, ते क- काय नक्की कशासाठी लावतात?
ती काय माती गो- म्हणजे कुस्ती खेळण्यासाठीच असते.
हो, घाम घाम हे होऊन.
त्याच्यात खुराक टाकला होतो मातीला बी.
आता आता हे माती सुकून सुकून त्याचं गुठळ्या तयार झाल्यात त्याच्या.
होय.
आता आंघोळ करणार?
होय.
अच्छा, मग आता परत तुम्ही थंडाई बनवणार दोन टाइम?
होय.
थंडाई पाहून हे दोघं पार्टनरच आहेत थंडाईचे.
हां, थंडाईचे पार्टनर.
हां.
अच्छा, मग हे थंडाई बनवतात.
हां, दोघात पण.
हम्म.
कमेंट.
मग तुम्ही आंघोळ करायच्या अगोदर थंडाई बनवताय एक जण, नंतर आंघोळ करता?
व्यायाम झाले झाले प्यायला.
मग दादा तू सोळा वर्षाचा, अं, दहावीला असेल ना आता, मग कसं अभ्यास वगैरे कसं मॅनेज करतो सगळं?
हम्म. करते की अभ्यास.
त्याच्या आयुष्यभर युट्यूबवर राहणार.
मग घरी गेला सुट्टीला घरी अं, आई करून देते की तूच करतोस अं, थंडाई वगैरे?
काय नाही, घरी गेलो ना.
नाही करत ना? जेव्हा व्यायाम करत तालमीत तेव्हाच अं, प्यावं लागते. नाही तो तो
ह्या बदमाला पूर्ण तेल सुटलेलं आहे बारीक.
तेल तेल सुटलं ऑटोमॅटिक.
हा, ऑटोमॅटिक फिरवून फिरवून तेल पूर्ण बारीक झालं.
अच्छा, इनबिल्ट बदामाचं याचं तेल निघालं.
आता यात पाणी टाकायचं.
मिक्सरमध्ये हे तेल येत नाही ना?
नाही नाही.
नाही येत. आता पाणी टाकायचं. आता झालं आपलं.
हा, झालं. आता हे धुवून घ्यायचं. हा.
पाणी किती टाकायचं आपल्याला? हे आता आपण काय गाळून घेणार.
हा.
आणि हे जे कापड आहे हे स्पेशल कोणतं सुती कापड वापरलं त्यासाठी?
हा, सुट्टी.
कुठे आपण जर आता काढलं सगळं याच्यामध्ये आणि जे होतं ते परत पाणी घेऊन परत त्यातून आपण अ, क्ल- स्वच्छ केलं ते, आता मिक्स करायचं परत गाळून.
हा. हो.
गाळून घेतलं आता स्वतः जे आहे ते स्वतः गाळून घेतलं सगळं.
हा, स्वतः गाळून घेतला तो स्वतः जो आहे तो वर फ- टाकून द्यायचा परत.
हा, टाकून द्यायचं पण झालं ना?
आणि हे तर मिक्स करायचं.
हे झालं का?
आणि साखर घेऊन आलेला आहे. साखर किती टाकायची त्याच्यानुसार? मंडळी, अं, कोल्हापूरच्या पैलवानांची थंडाई पाहू शकता. अं, कमीत कमी पाचशे एम एल असेल. ट्राय करूया मंडळी. हम्म, मस्त. काहीतरी डिफरंट पिल्याचा अनुभव आहे. सप्लिमेंट पेक्षा किती पटीने भारी नॅचरल आहे आणि कुंडीमध्ये केलेली आहे, दंड्याच्या साहाय्याने ना. हो. मस्त. हम्म. नाही पण खूप मेहनत आहे. बदामाचं पूर्ण तेल निघेपर्यंत त्याला आपण बारीक करायचं आहे आणि पदार्थ टाकून हे घुसळून घुसळून शेवटी पे प्यायचे. मस्त आहे. Thanks to Motibagh Talim and all पैलवान्स.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.